नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय विमानतळ प्राधिकरणात त्र्याऐंशी जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण आता बघूया. तर जाहिरात क्रमांक आहे झिरो एक दोन हजार पंचवीस ऑब्लिक सी एच क्यू. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद क्रमांक, पदाचे नाव व पदसंख्या. तर पहिले आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह फायर सर्व्हिसेस, त्यामध्ये पदसंख्या तेरा असणार आहे. तर दुसरे आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह ह्युमन रिसोर्सेस, याच्यामध्ये पदसंख्या सहासष्ट असणार आहे. तर तिसरे आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह ऑफिशियल लँग्वेज, याच्यासाठी चार पदसंख्या असणार आहेत. अशा टोटल त्र्याऐंशी पदसंख्यासाठी ही जाहिरात असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता आपण बघूया. पद क्रमांक पहिल्यासाठी बी ई तसेच बी टेक, तेही फायरमॅन इंजिनियर तसेच मेकॅनिकल इंजिनियर तसेच ऑटोमोबाईल इंजिनियर लागणार आहे. तर पद क्रमांक दोनसाठी पदवीधर तसेच एम बी ए लागणार आहे. तर पद क्रमांक तीनसाठी हिंदी व इंग्रजी पदवीधर पदवी तसेच दोन वर्ष ट्रान्सलेशन अनुभव असलेला लागणार आहे. तर वयाची अट अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष. तर एस सी व एस टी यांच्यासाठी पाच वर्ष सूट, तर ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी फी जनरल व ओ बी सी तसेच ई डब्ल्यू एस यांच्यासाठी एक हजार रुपये फी राहणार आहे. तर एस सी, एस टी व पी डब्ल्यू डी व महिला यांच्यासाठी फी नसणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठरा मार्च दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर परीक्षा नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण कास्ट वाईज कुठली पोस्ट किती आहेत ते बघणार आहोत. तर पहिलं आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह फायर सर्व्हिसेस, यामध्ये टोटल तेरा जागा असणार आहेत. त्यामध्ये यू आरसाठी पाच, ई डब्ल्यू एससाठी एक, ओ बी सीसाठी चार व एस सीसाठी दोन, तर एस टीसाठी एक जागा राहणार आहे. तर पी डब्ल्यू डी बीमध्ये जागा नसणार आहे. तर दुसरी पोस्ट आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह ह्युमन रिसोर्सेस, याच्यामध्ये टोटल सहासष्ट जागा राहणार आहेत. त्यामध्ये यू आरसाठी तीस, ई डब्ल्यू एससाठी सहा, ओ बी सीसाठी सतरा, एस सीसाठी नऊ, तर एस टीसाठी चार जागा राहणार आहे. तर पी डब्ल्यू बी डीमध्ये एमध्ये एक जागा राहणार आहे, तर डी आणि ईमध्ये एक जागा राहणार आहे, तर बी आणि सीमध्ये जागा नसणार आहे. तर पद क्रमांक तीनमध्ये ज्युनियर एक्झिक्युटिव्ह ऑफिशियल लँग्वेज, यामध्ये टोटल चार जागा राहणार आहे. त्यामध्ये यू आरसाठी चार जागा राहणार आहे, तर E W S, O B C, S C, S T यांच्यासाठी शून्य जागा राहणार आहे. तर पी डब्ल्यू बी डीमध्ये एसाठी एक जागा राहणार आहे, तर बी, सी, डी आणि ईमध्ये जागा नसणार आहे. तर एज लिमिटमध्ये ज्युनियर एक्झिक्युटिव्ह यांच्यासाठी मॅक्झिमम सत्तावीस वर्ष, तेही अठरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत लागणार आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची तारीख ही सतरा दोन हजार पंचवीसपासून ते अठरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे.
तर
तर कशा प्रकारे अप्लाय करायचा ते आपण बघूया. तर पदासाठी अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराने जाहिरातीत नमूद केलेले पात्रता आणि इतर निकषांची पूर्तता करत असल्याची खात्री करावी. चुकीची किंवा खोटी माहिती सादर करणे ही अपात्र असेल आणि अशी चुकीची किंवा खोटी माहिती दिल्याच्या कोणत्याही परिणामासाठी ए ए एल जबाबदार राहणार नाही. तर दुसरे आहे, उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी खालील सूचना काळजीपूर्वक वाचा आणि ऑनलाईन अर्जाच्या मुख्य सूचना पृष्ठावर दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचा. त्यामध्ये पहिले आहे, उमेदवारांनी कॅरियर टॅब अंतर्गत W W W dot A A I dot A E R ओवर उपलब्ध लिंकद्वारे ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत अर्ज सादर करण्याचे इतर कोणतेही साधन किंवा पद्धती स्वीकारली जाणार नाही. दुसरे आहे, अपूर्ण अर्ज सरसकट नाकारला जाईल. तिसरे आहे, उमेदवारांकडे वैध व वैयक्तिक ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक असावा. या भरती प्रक्रियेत तेच तुम्ही सक्रिय ठेवले पाहिजेत. ए ए आयकडून कोणत्याही संप्रेषणासाठी उमेदवारांना त्यांचे ईमेल तसेच ए ए एलची वेबसाईट नियमितपणे तपासण्याची विनंती केली जाते. ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात करण्यापूर्वी उमेदवारांनी खालील तपशील व कागदपत्रे तसेच माहिती आपल्याजवळ ठेवावी. त्यामध्ये पहिले आहे वैध ईमेल I D. Online अर्जामध्ये प्रविष्ट केलेल्या ईमेल I डीमध्ये भरती प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वी सक्रिय राहावा. दुसरे आहे, अर्जामध्ये अपलोड करण्यासाठी नवीनतम पासपोर्ट आकाराचा रंगीत छायाचित्राची स्कॅन केलेली प्रत तीन महिन्यापेक्षा जुनी नसावी आणि डिजिटल स्वरूपातील खालील दिलेल्या परिणामानुसार स्कॅन केलेली स्वाक्षरी असावी. तिसरे आहे, शैक्षणिक पात्रता, जात प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र, माजी सैनिकांच्या बाबतीत डिस्चार्ज प्रमाणपत्र, शिक्षणार्थी प्रमाणपत्र यासारख्या पात्रता निकषांशी संबंधित सर्व संबंधित कागदपत्रे तपशील इत्यादी. चौथे आहे, आवश्यक अर्ज फी, सूचना शुल्काचे ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी तपशील व कागदपत्रे. उमेदवारांनी कोणत्याही वर्तमानपत्रात किंवा वेबसाईट तसेच मोबाईल ॲप इत्यादीवर दिसणाऱ्या बेमानी जाहिरातींना प्रतिसाद देऊ नये असा सल्ला दिला जातो. कोणत्याही माहितीच्या सत्यतेसाठी उमेदवाराने भेट देऊ शकतात. सविस्तर जाहिरात ही केवळ ए ए एल वेबसाईट म्हणजेच W W W dot A A I dot E A E R ओवर उपलब्ध आहे. तर फोटोग्राफची साईज ही तीस के बी ते शंभर के बीच्या आतमध्ये असावी. तर तसेच दोनशे डी पी आयमध्ये तो असावा आणि त्याचे डायमेन्शन तीन पॉईंट पाच सेंटीमीटर ते फोर पॉईंट पाच सेंटीमीटर असावे. तर सिग्नेचर हे वीस के बी ते ऐंशी के बीच्या दरम्यान असावे आणि ते J P E G or J P E फॉर्मॅटमध्ये असावे.
तर पी अधिक माहितीसाठी पी डी एफची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका आणि या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.